नमस्कार, मी अपर्णा, Aparna's lifestyle and cooking recipes या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी माऊली पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मैत्रिणींनो, नवरात्रीमध्ये जशी घटस्थापना महत्त्वाची असते त्याचप्रमाणे अखंड दिवाही तेवढाच महत्त्वाचा असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये अखंड दिवा कसा लावावा, का लावावा, त्याचबरोबर अष्टदल कमळ कसं काढावं, वात कोणती घ्यावी, तुपाचा की तेलाचा दिवा आपण लावावा, कोणत्या दिशेला आपण हा दिवा ठेवायचा आहे, त्याचबरोबर नियम काय आहेत, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, तुम्हाला जर आपले व्हिडिओज आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अखंड म्हणजे त्याचा नावातच अर्थ आहे कधीही खंड न पडणारा. नवरात्रीच्या 9 दिवसात घटस्थापना व अखंड दिवा आपण लावतो. अखंड दिव्याला न विजू देता तेवत ठेवण्याचा नियम आहे. नवरात्रामध्ये 9 दिवस देवी आईला प्रसन्न करण्यासाठी आणि इच्छित फळ प्राप्तीसाठी अखंड दिवा हा लावला जातो. नवरात्रीत 9 दिवस अखंड दिवा तेवत ठेवणे याला अखंड दिवा असं आपण म्हणत असतो. अखंड दिवा लावल्याने घरात सुख, शांती, समृद्धी, आयु, आरोग्य आणि भरभराट येत असते आणि देवीची अखंड कृपा आपल्या घरावर राहते. म्हणून अखंड दिवा आवर्जून आपण नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये लावायचा आहे. अखंड दिवा लावल्याने संकल्प सिद्ध होतो, मनोकामना पूर्ण होतात, घरात सकारात्मकता येते, घरातील वातावरण पवित्र होतं. त्यामुळे घरात नवरात्रीत अखंड दिवा आपण लावायलाच हवा. अशा प्रकारे ज्योतीच्या प्रकाशाने सगळ्याच समस्या दूर होतात आणि आई जगदंबेचा आशीर्वादही आपल्याला प्राप्त होतो. तर अखंड दिवा हा नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण लावायचा असतो. घटस्थापना केल्यावर तुम्ही लगेचच हा दिवा लावू शकता. तर अखंड दिवा हा जमिनीवर कधीही ठेवू नये. चौरंग किंवा पाटावर आपण तो ठेवावा. त्यावर आपण लाल रंगाचे वस्त्र हे टाकावे आणि दिव्याला एक आसनच द्यायचे आहे. अष्टदल कमळ, स्वस्तिक किंवा तांदळाची रासही तुम्ही ठेवू शकता. तर इथे मी पहा अष्टदल कमळ काढत आहे. अष्टदल कमळ काढायला खूप सोपं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये लक्षपूर्वक पाहिलं तर तुम्हीही ते सहज काढू शकता. इथे आपण तांदूळ गोलाकार पसरून त्यानंतर अधिक चिन्ह काढावं व त्यानंतर गुणाकाराचे चिन्ह आपण काढावं आणि दोघं पाकळ्या जोडून घ्याव्यात, म्हणजे एकूण 8 रेषा आपल्याला काढायच्या आहेत. पण तुम्हाला सोपं जावं यासाठी मी अधिक गुणिले अशी फुली काढलेली आहे. अशा प्रकारे 8 पाकळ्या काढाव्यात. अष्टदल कमळ खूपच शुभ मानलं जातं आणि जर तुम्हाला ते काढता येत नसेल तर तुम्ही स्वस्तिक काढलं तरीही चालेल किंवा तांदळाची रास ठेवली तरीही चालेल. त्यानंतर कुंकवाच्या व हळदीच्या अशा रेषाही आपण अष्टदल कमळावर काढून घ्याव्यात किंवा तुम्ही हळदी कुंकू वाहिले तरीही चालेल आणि त्यावर आपण दिवा हा स्थापन करावा. अखंड दिवा लावण्यासाठी तुम्ही मातीचा, पितळेचा, चांदीचा, दगडाचा असा कोणताही दिवा घेऊ शकता. जो तुमच्याकडे उपलब्ध असेल तो तुम्ही घेऊ शकता. पण मातीचा दिवा लावणं अतिशय शुभ मानलं जातं असं म्हणतात आणि जर तुमच्याकडे जो उपलब्ध असेल तो तुम्ही लावू शकता.
तुम्ही जर मातीचा दिवा लावणार असाल तर तो रात्रभर पाण्यात भिजवून व नंतर पूर्णपणे वाळवून मगच तो आपण लावावा. तुम्ही जो कोणताही दिवा घेणार असाल तो थोडा मोठा घ्यावा. आपण तो कसं 9 दिवस हा प्रज्वलित ठेवणार असतो, त्यासाठी थोडा मोठाच दिवा आपण घ्यावा आणि वात पण जरा मोठीच करावी. दिवा मोठा घेतल्यास परत परत तेल टाकण्याची आपल्याला आवश्यकता राहणार नाही. त्यानंतर अखंड दिव्यासाठी लागणारी वातही बनवून घ्यावी. या प्रकारे पूजेचा कापूस बाजारात सहज मिळून जातो. तो पिंजून तुम्ही मोठा करून त्याचा धागाही काढू शकता आणि जर तुम्हाला धागा काढणं जमत नसेल तर हा अतिशय उत्तम पर्याय आहे. या कापसाने तुम्हाला हवी तेवढी जाड व बारीक वात तुम्ही करू शकता. बरेच जण रक्षासूत्रापासून देखील म्हणजेच कलावापासून देखील वात बनवतात. तुमच्याकडे जर परंपरेनुसार जशी वात बनवत असतील तशी तुम्ही करावी. अखंड दिव्याची वात मोठी असावी, दिवाही मोठा घ्यावा, कारण 9 दिवस तो आपल्याला तेवत ठेवायचा आहे. न हलवता, हालचाल न करता अखंड दिवा ठेवायचा आहे, म्हणून काळजीपूर्वक आपण हे करावं. अशा वाती बाजारात तुम्हाला सहज उपलब्ध होतील, पण आपण आपल्या हाताने बनवल्याचे एक वेगळे समाधान आपल्याला मिळते आणि सेवाही आपल्या हातून घडत असते. त्यामुळे शक्यतोवर आपण हातानेच हे बनवायचं आहे. अखंड दिव्यामध्ये दुहेरी वातच लावावी. वात ही सव्वा वीत हातभर असावी, एकेरी वात लावू नये, जोड वातच आपण लावावी. आता आपण वात दिव्यामध्ये लावून घेऊ. त्यानंतर दिव्याचं तोंड उत्तर किंवा पूर्व दिशेला असावं. शक्यतोवर वात ही पूर्वेलाच करावी, मात्र दक्षिण दिशेला चुकूनही आपण दिव्याचे तोंड करू नये. अष्टदल कमळ काढून त्यावर दिवा स्थापन आपण केलेला आहे. तुम्ही जर पितळेचा असा गोल दिवा घेणार असाल तर अतिशय उत्तम, कारण ही वात थेट जाते म्हणजे ब्रह्मांडाकडे जाते असं म्हणतात. ते खूप शुभ आणि प्रभावी मानलं जातं. असाही दिवा तुम्ही वापरू शकता आणि साजूक तूप किंवा तिळाचं तेल, मोहरीचं तेल तुम्ही दिव्यामध्ये घालू शकता. शक्यतोवर तिळाचं किंवा मोहरीचं तेल आपण वापरावं. त्याचं कारणही तसं आहे, कारण याने घरातील नकारात्मकता कमी होते. जसा जसा दिवा तेवत जातो तशी नकारात्मकताही आपल्या घरातून दूर होते आणि वास्तुदोष, पितृदोष हळूहळू कमी होताना आढळतात. त्यामुळे घरातील वातावरण सकारात्मक होते. अखंड दिवा लावण्याआधी आपल्याला संकल्प करायचा आहे. दिवा लावताना मनातल्या मनात आपली इच्छा आपण बोलून आई अंबे जगदंबेला विनवणी करावी की पूजेच्या सांगतेसह माझी सर्व इच्छाही तू पूर्ण कर, अशी मनोभावे आपण देवीला प्रार्थना करावी. हा दिवा प्रज्वलित करण्याआधी श्री गणेश, माता लक्ष्मी आणि देवादिदेव महादेवांचे ध्यान आपण आवर्जून करावं. तुम्ही जर तुपाचा दिवा लावणार असाल तर तो देवीच्या उजव्या बाजूला लावावा आणि जर तेलाचा दिवा लावणार असाल तर तो देवीच्या डाव्या बाजूला ठेवावा. दिवा स्थापन केल्यानंतर दिव्याला हळदी, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करावं. दिव्याची पूजाही करून घ्यावी आणि नमस्कारही करावा. देवीला सांगावे, तू आज माझ्या घरी आलेली आहेस, माझ्या घरात तुझा अखंड वास राहू दे, कारण नवरात्रीत देवी आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात 9 दिवस वासही करत असते. म्हणून देवीला अशी मनोभावे आपण प्रार्थना करावी. अखंड दिवा लावल्यानंतर तुम्ही दीपकाचा एखादा मंत्रही म्हणू शकतात. मंत्र शक्य नसल्यास तुम्ही शुभं करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते हा साधा सोपा श्लोक म्हटला तरीही चालेल. आपण लावलेला अखंड दिवा मालवू नये म्हणून त्यावर आपण काचही ठेवू शकतो. त्यामुळे दिवा शांत होण्याची किंवा मालवण्याची भीती राहत नाही. आपला दिवा जर कधी मालवला तर तो विझला असं म्हणू नये, तो शांत झाला किंवा मालवला असं म्हणावं. आणि जर चुकून आपल्या हाताने दिवा मालवला किंवा अचानक हवा वगैरे आली तरीही घाबरून न जाता देवी आईची माफी मागून तो आपण पुन्हा प्रज्वलित करावा किंवा कुलदेवीचा 108 वेळा आपण जप करून घ्यावा. त्याचबरोबर विष्णू सहस्रनामही तुम्ही वाचू शकतात आणि क्षमा याचनाही करून घ्यावी. दिव्याला काजळी येत असते, त्यामुळे काजळी काढताना एक दुसरा लहान निरंजन आपण प्रज्वलित करून घ्यावा. लक्षात ठेवा, यावेळी आपण जे अखंड दिव्यासाठी तेल वापरत आहोत त्यातलंच तेल आपण निरंजनामध्ये घालावं आणि त्याच दिव्याने आपण दिवा हा प्रज्वलित करावा. तुम्ही चिमट्याने किंवा छोट्या प्लकरने देखील काजळीही काढू शकता. ती अगदी व्यवस्थित हळूवार काढावी, त्यामुळे दिवा हा मालवणार नाही. आणि जर या दरम्यान दिवा मालवला तर निरंजनाने तो पुन्हा आपण प्रज्वलित करून घ्यावा. जर तुम्ही बाहेरून आला असाल तर हातपाय धुवूनच दिव्याला आपण स्पर्श करावा किंवा तेल टाकावे. आता आपण अखंड दिव्याविषयी काही नियमही जाणून घेऊयात. घरातील वातावरण नेहमी शांत असावं. भांडण हे या दरम्यान टाळावं. मांसाहार पूर्णपणे टाळावा. त्याचबरोबर अखंड दिवा लावल्यानंतर घरात ब्रह्मचर्य पाळावं. अखंड दिवा अशा ठिकाणी ठेवावा जिथं वारा कमी असेल, म्हणजे दिवा मालवण्याची भीतीही राहणार नाही. ज्याप्रमाणे दिव्याची ज्योत मालवू न देता अखंड तेवत ठेवली जाते, तशीच आपली आत्मज्योतही सदैव तेवत ठेवावी व आपण सदैव जागृत राहावे याची जाणीव करून देण्यासाठी नवरात्रीत 9 दिवस अखंड दिवा हा लावला जातो. तर अखंड दिव्याची ही ज्योत आपल्याही आयुष्यात प्रकाश घेऊन येवो व आपल्याही आयुष्यात सकारात्मकता पसरावी ही सदिच्छा ठेवून आपण 9 दिवस मनोभावे आई दुर्गेची सेवा ही करावी. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुमचे काही प्रश्न असतील तर ते तुम्ही विचारू शकता. श्री स्वामी समर्थ.